Patil, आपल्या मराठवाड्यातील सगळीकडे नुकसान झालेलं आहे शेतकऱ्यांचं. आजच्या तारखेत पूर्ण शेती वाहून गेलेली आहे, सोयाबीन उगवले सध्या तरी. ज्या शेतकऱ्यांनी आमच्याकडून कोथिंबीरचं बियाणं घेतलेलं आहे, आपला मराठवाड्यातील हिंगोली, परभणी, लातूर, नांदेड या प्रत्येक तालुक्यात आपले बियाणं जातं. ज्या शेतकऱ्यांनी आपले बियाणे घेतलेले आहे, त्यांची कोथिंबीर गेलेली आहे ह्या सप्टेंबर महिन्यात किंवा ऑगस्टच्या पंधरा तारखेच्या पुढून, त्या शेतकऱ्यांना आपण अर्धा एकरचं बियाणं मोफत देतोय. ज्या शेतकऱ्यांनी कोणी आपल्याकडून बियाणं घेतलं असेल त्या शेतकऱ्यांनी लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करा. एक सहानुभूती शेतकऱ्यांसाठी मदत म्हणून आपण आपण काय लई मोठा आपला व्यवसाय नाही, परंतु आपण पण एक शेतकरी आहेत. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांनी आपल्याकडून बियाणं घेतले कोथिंबीर किंवा मेथी आणि त्यांचं नुकसान झालेलं आहे, त्या शेतकऱ्यांना अर्धा एकरसाठी मोफत आपण पाच हजार रुपयाचं बियाणं फ्री देणार आहेत. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांचं खरंच नुकसान झाले त्या शेतकऱ्यांनी लवकरात लवकर आमच्याशी कॉन्टॅक्ट करा आणि आमच्याकडून बियाणं घ्या, ही विनंती. आणि देवेंद्र फडणवीस साहेब, शेतकऱ्यांचं खूप नुकसान झाले. आठ हजाराची तुटपुंजी मदतीने आम्हाला कुठल्याच प्रकारची भरपाई निघणार नाही. कर्जमाफी करा. तुम्ही जे आश्वासन निवडणुकीत दिले त्याची कर्जमाफी करा, त्याची पूर्तता करा आणि शेतकऱ्यांना एक आधार द्या. तुमच्याशिवाय दुसरं कोण आमचं मायबाप नाही, सरकार मायबाप आहात तुम्ही. शेतकऱ्यांना मदत करा, ही तुमच्या चरणी कळकळीची विनंती आहे. बरोबर.